नमस्कार, मी डॉक्टर राजीव बोरकर, संचालक, विद्यार्थी विकास, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ. येत्या 28 ऑगस्ट रोजी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ विद्यार्थी विकास विभाग तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात येणार आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या व्याख्यानाला 60 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्तानं हिरक महोत्सवी वर्ष साजरं करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने राज्यपाल कार्यालय तद्वतच उच्च शिक्षण विभागाअंतर्गत जो पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे, त्यानुसार संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंदजी बारहाते सर यांच्या निर्देशाप्रमाणे वर्षभर विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाबद्दलची माहिती व कार्यक्रम कशा स्वरूपात केले पाहिजे याकरता या कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत आलेले आहे. या निमित्ताने उद्घाटक म्हणून व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आदरणीय डॉक्टर रवींद्र कडू सर उपस्थित राहणार आहे. तद्वतच या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष म्हणून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंदजी बारहाते सर राहणार आहे. या कार्यशाळेला प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर नितीन खर्चे सर, माजी सिनेट सदस्य, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, तद्वतच डॉक्टर सुभाष लोहे उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनी या कार्यशाळेकरता उपस्थित राहावे असे या ठिकाणी मी आवाहन करतो.